नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहेत सोललेल्या वालाची भाजी आणि त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. त्यासाठी आपण वालाच्या भाजीत टाकणार आहोत हा शिराळा आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, कढीपत्ता फोडणीसाठी, लसूण फोडणीसाठी, मिरच्या फोडणीसाठी, हळद, मसाला, मीठ, तेल आणि फोडणीसाठी आपण राई, जिरे आणि हिंग घेतले आहे. चला तर आपण आता बनवूया वालाची भाजी. त्यासाठी मी इथे 3 पळी तेल घेतलं आहे. आता आपण थोडीशी राई टाकूया, म्हणजे मोहरी फोडणीसाठी. राई तडतडली आहे, थोडंसं जिरं टाकूया, थोडंसं हिंग टाकूया, मिरची टाकूया, लसूण टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. आपण कांदा टाकूया. कांदा छान परतवून घेऊया. कांदा आपला शिजला आहे, आता टोमॅटो टाकूया. थोडं परतून घेऊया, पूर्ण शिजवून नाही घ्यायचं आपल्याला. आता मी ह्याच्यात एक चमचा मसाला टाकला आहे. हळद टाकत आहे. आणि आता मी ह्याच्यात कापलेला शिराळा आणि बटाटा आहे तो टाकत आहे. आणि मी आता ह्याच्यात कापलेला शिराळा आणि बटाटा टाकलेला आहे. शिराळा मी थोडा जास्तच घेतला आहे कारण तो शिजल्यावर कमी होतो. आता मिक्स आणि आता मी इथे 1 ग्लास पाणी टाकत आहे. आणि आता मी वाल सोडत आहे त्याच्यात. वालाची भाजी कुकरला जर केली तर 2 किंवा 3 शिट्या घेऊन भाजी करावी, पण टोपातली भाजी चवीला जास्त चांगली लागते, उग्रट वास येत नाही वालाच्या भाजीचा मग. पण आज मी इथे ॲल्युमिनियमचा टोप न घेताना स्टीलचा पॅन घेतला आहे.
ह्या भाजीमध्ये आपण थोड्या वेळाने भाजी शिजल्यावर थोडीशी चिंच गूळ लावणार आहोत आणि ओला नारळ टाकणार आहोत. आता आपण ही शिजत ठेवूया, वरून झाकण ठेवते. ही पहा भाजी शिजत आहे, मस्त छान सुगंध सुटला आहे. भाजी टोपात शिजताना थोडा उशीर लागतो वाल वगैरे शिजण्यासाठी. भाजी आता पूर्णपणे शिजली नाही आहे, अजून थोडी शिजायची आहे, पण मी आता थोडासा त्यात गरम मसाला टाकत आहे. घरगुती गरम मसाला आहे हा. 1 चमचा मीठ टाकत आहे, 1.5 चमचा टाकते. पुन्हा थोडंसं पण शिजूया, वाल थोडे कच्चे वाटतात. हा ओला नारळ आहे, हा मी भाजीत टाकत आहे. जास्त भाजी हलवून अर्थ नाही, नाही तर भाजी हे वाल तुटून जातील. आपली भाजी झाली आणि मी इकडे थोडंसं चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. हे पहा, भाजी आपली रेडी आहे.